चा शेतकरी एकजुटीचा. आमच्या मागण्या
मान्य झाल्या पाहिजे, मान्य झाल्या पाहिजे.
आमच्या मागण्या
नाहीतर खुर्च्या खाली करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. रस्ता आमचा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
आमचा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
शेतकरी एकजुटीचा विजय असो, शेतकरी एकजुटीचा विजय असो. मी एक साकत गावचा दत्तात्रय हरिजी मोरे एक शेतकरी असून आमच्या शेतात जाण्यासाठी भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून अद्यापर्यंत डांबरीकरण रस्ता झालेला नाही. रस्त्याची आज तागायत परिस्थिती अशी आहे की मांड्यावर इथल्या चिखलातून शेतकऱ्यांना, महिलांना जाता जाण्याची परिश्रम घ्यावे लागत असून आहे. कुठलेही वाहन कुठल्याही पद्धतीचं जात नाही शेतामध्ये. आणि आतापर्यंत सोयाबीन हे पीक शेतातच आहे. काही शेतकऱ्यांचे, काही शेतकऱ्यांना माल नेता येत नाही. कुणाची बाग असेल तर बाग लिंबुनीची म्हणा, सीताफळाची, अजून शेतातच तसं सडून गेलेला आहे महाल. आणि एका बाजूनी दोन शेतकऱ्यांनी रस्ता अडवला असून त्या पत्रा त्याच्यासाठी पत्रावर आम्ही तीन वर्षापासून करत आहोत, तरी तहसीलदार यांनी तो रस्ता खुला करून दिलेला नाही अद्यापर्यंत. असे दोन्ही बाजूची परिस्थिती मळेगाव साकत रस्त्याची आहे. आणि दुसरा विषय, साकत गावचा प्रमुख रस्ता गावचा, त्या रस्त्याचं दोन हजार तेवीस साली काम झालेलं असून त्या कामामध्ये एका शेतकऱ्याच्या आणि जागे मालकाच्या वादातून काम बंद आहे. ते काम पूर्ण करण्यासाठी दोन वर्षापासून मी पत्रव्यवहार करत असून त्या कामाची सुद्धा उपविभागीय अधिकारी यांनी कोणतीही दखल घेतलेली नाही. अद्यापर्यंत रस्ता तसाच आहे. शेतकऱ्यांना व शाळेतील मुलांना, महिलांना गावात येण्यासाठी फार परिश्रम करत त्या खड्ड्यातून पार करावा लागत आहे.
एका बाजूने शासन आता बावनकुळे स- मंत्री रस्त्याच्या साठी शेतकऱ्यांसाठी आवाहन करतायत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
शेतकऱ्यांकडचे त्यांचे फार दुर्लक्ष आहे असं आम्ही आम्ही दोन अनेक वर्षापासून मागणी करत आहोत. ह्या प्रमुख रस्ता आहे शेतकऱ्यांसाठी, जवळजवळ सत्तर साठ टक्के शेतकरी त्या भागात असून आतापर्यंत आम्हाला रस्ता दिलेला नाही. भारताला स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झाले तरी रस्त्याची मागणी पूर्ण होत नाही. यासाठी अनेक वेळा पत्रव्यवहार केलेला आहे आम्ही ग्रामस्थांनी.
ह्या आंदोलनाची दखल न घेता नाही घेतल्यास पुढचे काय पावलं राहतील तुमचे?
पुढचे आम्ही एकतर दोन दिवसात काय निर्णय नाही दिला तर आम्ही आत्मदहन करण्याचा इशारा देत आहे किंवा रस्ता रोको अ, काळेगाव टोल नाक्यात येथे करण्याचे आम्ही नियोजन करत आहोत. दोन दिवसात जर आमच्या मागण्या ह्यांनी पूर्ण नाही केल्या तर आम्ही हे पुढचे पाऊल उचलणार आहोत.
धन्यवाद.